या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
इलेक्ट्रो प्रदर्शन हे सोलापूरच्या अर्थकारणाला पाठिंबा देणारे असल्याचं महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं. सोलापूरच्या अधिकाधिक नागरिकांनी इलेक्ट्रो 2026 प्रदर्शनाचा फायदा घ्यावा, असं आवाहन महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.
सर्व या ठिकाणी जवळजवळ तुम्हाला 200-250 स्टॉल तुमचे आहेत. त्या स्टॉलना म्हणजे ज्यांनी पार्टिसिपेट केले ते सर्व सेडाचे मेंबर्स आणि जे आलेले सर्व नागरिक, या सर्वांना शुभेच्छा देतो. मला चव्हाण साहेब आता सांगत होते की म्हणजे पूर्णच ज्या ठिकाणी आता आम्ही जे लहानपणी जसं मोठं झालं, कुठलीही छोटी वस्तू असेल, कुठली इलेक्ट्रॉनिक्स असेल किंवा कुठली असेल, तर दुकानात जाऊन ते खरेदी करण्याची एक पद्धत होती. परंतु ऑनलाईन आता विशेषतः म्हणजे त्या ज्या कंपन्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये सुरुवातीला जेव्हा साधारणतः एक 10-15 वर्षापूर्वी ते ई कॉमर्सची जेव्हा लाट आली, तर तेव्हा साधारणतः एक 5-10 वर्षापूर्वी म्हणजे त्यांनी म्हणजे AC सुद्धा घरी डिलिव्हरी सुरुवात केली, रेफ्रिजरेटर पण काय जागेवर डिलिव्हरी करायला सुरुवात केली. त्यामुळं विशेष मला वाटतं की बऱ्याच वेळा नागरिक मग विंडो शॉपिंग करून ऑनलाईन खरेदी करतात. त्यामुळं जे फिजिकल स्टोअर चालवणारे आहेत त्यांना खरंच म्हणजे चॅलेंजिंग आहे आणि त्याच्यामध्ये ग्राहकांना खेचून या ठिकाणी आणण्यासाठी इलेक्ट्रॉसारखा तुम्ही इव्हेंट घेता. आणि बऱ्याच वेळा तुम्ही जसं म्हणलं की शेवटी तुम्ही 125 जण आहे, पण ते 125 जण एकमेकाचे कॉम्पिटिटर आहे. आणि अशा कंडिशनमध्ये संघटना चालवणं आणि जवळजवळ 25 वर्षापासून तुम्ही ही संघटना चालवताय, कार्यक्रम घेताय. कारण एक छोटा कार्यक्रम आपल्या घरातला बड्डेचा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर त्याला किती प्लॅनिंग करायला लागतं, ठीक आहे. त्याच्यामध्ये 50 लोक येणार असले तरी आपल्याला तर याच्यामध्ये एवढं पार्किंगचे मॅनेजमेंट आहे, खर्चाचं मॅनेजमेंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांना आपल्या सोलापूरच्या नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे.
या प्रदर्शनात प्रतिवर्षी 50 कोटींची उलाढाल होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक व्ही प्लस कंपनीचे सीईओ संदीप पाटील यांनी कंपनीचं लॉन्च सोलापुरात होत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला. व्ही प्लसच्या माध्यमातून भारतीय बनावटीचं उत्पादन करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नवीन तंत्रज्ञानाचं प्रॉडक्ट देत असल्याचं सांगून त्यांनी प्रत्येक गोष्टीत नावीन्य आणण्याचा प्रयत्न केला असल्याचं स्पष्ट केलं.
लावली आहे. जशी कट्ट्याची यात्रा सोलापूरसाठी प्रसिद्ध आहे, तशीच एक इलेक्ट्रो हा एक इलेक्ट्रॉनिक माध्यमसाठी नाही आहे, पण प्रत्येक ग्राहकासाठी, आजूबाजूच्या जिल्ह्यांसाठी पण एक प्रसिद्ध आहे.
मी गेले कित्येक वर्ष झालं मी सोलापूरचा मनुष्य आहे, तर मला सोलापूरचं भयंकर अट्रॅक्शन आहे. जसं चव्हाण साहेब म्हटले की ऑल इंडिया लेवलला लॉन्च झालं नाही आहे, तर चव्हाण साहेब, सोलापूर, जसं मी पण सोलापूरचा आहे, तुम्ही पण सोलापूरसाठी भरपूर काय करता, तसं माझी पण मी जेव्हा ज्या ज्या कंपनीला रिप्रेझेंट केलं त्या पद्धतीने मी इथं रिप्रेझेंट करायचा प्रयत्न केला आणि प्रामाणिक प्रयत्न केला, ताकी आपलं सोलापूरसाठी काहीतरी योगदान देता यावं, ही एक भावना मनात असते.
सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computers, telecommunication, home appliances, solar आणि फिटनेस इक्विपमेंट्स वस्तूचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2026 प्रदर्शनाचं उद्घाटन गुरुवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी व्ही प्लस कंपनीचे सीईओ संदीप पाटील यांच्या हस्ते आणि महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे व्ही प्लस हे मुख्य प्रायोजक असून व्हीजीटीव्ही, हायफा इलेक्ट्रिकल, अपार इलेक्ट्रिकल्स, लक्ष्मी ऑटोमोबाईल्स, MIT, Vishwaprayag university, Bajaj finance आणि सॅटिस्फाय मीडिया हे सहप्रायोजक आहेत. अध्यक्ष सूरजरतन धूत यांनी प्रास्ताविकात सांगितलं की इलेक्ट्रो 2026चं हे 26वं वर्ष असून 25 वर्षापूर्वी 27 स्टॉल्सनं सुरू झालेले प्रदर्शन आज जवळपास 300 स्टॉल्सचं झालंय. आतापर्यंत इलेक्ट्रोनं केलेल्या कामाची आणि ग्राहकांची दिलेल्या प्रतिसादाची ही पावतीच आहे, असं धूत यांनी सांगितलं. यावर्षी जवळपास 1 लाखापेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केला.
अत्यंत अभिमानाची व आनंदाची बाब आहे. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलरच्या वतीने आयोजित केलेले इलेक्ट्रो 2026 हे एक व्यावसायिक प्रदर्शन नसून व्यापारी, ब्रँड, ग्राहक यांच्यातील विश्वास व दृढ करणारे प्रभावी व्यासपीठ आहे. विशेष अभिमानाने सांगावेस वाटते, महाराष्ट्रातील एकमेव असा एक्झिबिशन आहे की सर्व डीलर मिळून एकत्र येऊन गेली 25 ते 28 वर्ष आम्ही एकत्र येतोय आणि हा एवढा मोठा इव्हेंट लगातार 26वां आमचं हे वर्ष आहे. 25 वर्ष आम्ही पूर्ण केलेले आहेत. या उत्कृष्ट व्यवस्थापनाची पूर्ण इंडियामध्ये, पूर्ण ठिकाणी भारतामध्ये सर्व कंपन्यांमध्ये नावाजलं जातं.
इलेक्ट्रोचे चेअरमन जितेंद्र राठी यांचा संदेश शिवप्रकाश चव्हाण यांनी वाचून दाखवला. काही स्टॉल्स सामाजिक संघटनांना विनामूल्य देण्यात आले आहेत. या प्रदर्शनात खरेदी केलेल्या ग्राहकांसाठी दररोज लकी ड्रॉद्वारे आकर्षक बक्षिसं आणि शेवटच्या दिवशी 7 दिवसात खरेदी केलेल्या ग्राहकांसाठी बंपर ड्रॉमध्ये आकर्षक बक्षीस असल्याची घोषणा करण्यात आली.
चा समाप्तीचा दिवस असतो, कन्क्लुजनचा दिवस असतो, तेव्हा सर्वजण आमच्या इलेक्ट्रोचे सर्व ग्राहक वर्ग आणि सर्व स्टॉल होल्डर एकच भाषा बोलतात की पुढच्या वर्षी इलेक्ट्रो लवकर या, ही भाषा त्या ठिकाणी बोलतात. आणि आज गेल्या 25 समितीने, 40 आमच्या कमिटी मेंबर्सनी 70 दिवसापासून या ठिकाणी इलेक्ट्रोचं दिवस रात्र काम केलेले आहे.
आम्ही 200 मेंबर आहोत. दुकानामध्ये आम्ही सगळेजण कॉम्पिटिटर आहोत. प्रत्येकाचं मेंबर्समध्ये प्रत्येकाचे त्या ठिकाणी कॉम्पिटिशन आहे. कोण LG विकतो, कोण आयर विकतो, कोण दुसरं काही कंपनी विकतात. दुकानामध्ये आम्ही कॉम्पिटिटर. दुकानाच्या बाहेर बसलो की आम्ही एकत्र मित्र होतो. हे गेले 25 वर्षापासून आमची ही युनिटी आहे.
सुरुवातीस व्ही प्लस कंपनीचे CEO Sandeep Patil आणि महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. व्ही प्लस कंपनीचे सुशीलकुमार देशमुख आणि प्रफुल्ल देशमुख तसेच पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांचा सत्कार करण्यात आला. सचिव हरीश कुकरेजा यांनी स्वागत केलं, तर उपाध्यक्ष भूषण भुतडा यांनी आभार मानले. सूत्रसंचालन साक्षी हौंदे यांनी केलं. या कार्यक्रमास सहसचिव गिरीश मुंदडा, खजिनदार सुयोग कालाणी, संचालक चंद्रकांत शहापुरे, रवी पाचलक, संजय नाईक, राजेंद्र बिराजदार, बसवराज नवले, आनंद येमूल, विजय टेके, सुनील भांजे, सचिन करवा, संस्थेचे माजी अध्यक्ष सतीश मालू, केतन शहा, विपिन कुलकर्णी, दीपक मुनोत, कौशिक शाह, कुशाल देडिया, पवन मुंदडा, दत्तात्रय अंबुरे, जॉय छाबरिया, यल्लप्पा भोसले, गणेश सुत्रावे, संदेश कोठारी, राजेश जाजू, बसवराज कडगंची आदींची उपस्थिती होती.